नमस्कार सर्वांना, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. मला माहिती आहे मी खूप दिवस व्हिडिओ टाकलेले नाही आहेत यूट्यूबवर आणि मी लवकरात लवकर टाकायचा प्रयत्न करेल. अक्षरलेखनाचे व्हिडिओ टाकायचे आहेत ते माझ्या लक्षात आहेच आणि ते आपण कंटिन्यू करणारच आहोत जसा वेळ मिळेल तसा. पण तोपर्यंत तुम्हाला एक नवीन आणि एक मस्त गोष्ट सांगायची तर आपण लॉन्च केलं आहे अक्षराय हे कॅलेंडर, जे आहे दोन हजार सव्वीसचं कॅलेंडर. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन वेगवेगळे कवर पेज मिळतील. हे आता मी तुम्हाला पुढून दाखव. तर अक्षराय दोन हजार सव्वीसमध्ये आपण दोन कवर पेज लॉन्च केलेत, ज्याच्यामध्ये एक आहे कमळचं आणि दुसरं आहे चाफ्याचं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते दिसतात. आणि लॉन्च करताना आपण नेहमी दोन महिन्यांचंच रिव्हील करतो, बाकीचे महिने ते तुम्ही कॅलेंडर घेतल्यावर बघू शकता. तर आपण आता हे दोन कवर पेज लॉन्च केले, त्याच्यापैकी तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ना आपण जानेवारीचं रिव्हील केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. त्यानंतर फेब्रुवारीसाठी अशा प्रकारे आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये यावर्षी नवीन काय केलं तर ते आहे की दोन कवर पेज लॉन्च केलेत सेपरेटली आणि त्यातलं तुम्हाला जे हवं ते तुम्ही चूज करून घेऊ शकता. तसंच आपण आता जानेवारी महिना आहेच, तो इंग्लिश महिना आहे, राईट? मग आपण त्याच्यामध्ये येणारा मराठी महिना पण इथे ॲड केलेला आहे. आणि हा बदल तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कळवा. तर मी तुम्हाला आत्ताच हे कॅलेंडर दाखवलं, ते जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि हे कॅलेंडर जर विकत घ्यायचं असेल तर एक गुगल फॉर्म भरून तुम्ही ते बुक करू शकता. आणि हे बुकिंग करण्यासाठीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीच आहे, ती तुम्ही चेक करा. आणि तिथे फक्त एक गुगल फॉर्मची लिंक आहे, तो फॉर्म तुम्हाला फिल करायचा आहे, पूर्ण फॉर्म भरायचा आहे, पत्ता, ॲड्रेस सगळं नीट जिथे पोस्टाने येऊ शकेल असा ॲड्रेस द्यायचा आहे, पिनकोड वगैरे सगळं बरोबर द्या, मोबाईल नंबर. आणि तिथे पेमेंट स्क्रीनशॉट ॲड करू शकता. आणि जर ॲड होत नसेल तर मला इथे कमेंट करून सांगू शकता की काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला तर. आणि आपण ह्या कॅलेंडरबरोबर हे स्टँड पण देतो आणि त्या फॉर्ममध्ये पण तुम्हाला फोटो बघायला मिळतील की कशा प्रकारे आपण ठेवू शकतो. आणि हे एक deskcalender आहे, सो हे आपण असं ठेवू शकतो टेबलवर वगैरे, जिथे डेस्क आहे तिथे तुम्हाला किंवा तुम्हाला हवं तिथे. हे एक deskcalender आहे जे मला खूप आवडतं, म्हणून ही आपण डेस्क कॅलेंडरची कन्सेप्ट सुरू केली होती. आता ह्याला चौथं वर्ष आहे या वर्षीचं, म्हणजे दोन हजार सव्वीस हे अक्षरासाठी चौथं वर्ष आहे. तर असा मी यूट्यूबवर सेपरेट असा व्हिडिओ केला नव्हता कधी अक्षरासाठी, हे सगळं मी इंस्टाग्राम थ्रू करत होते. पण म्हटलं यावर्षी आपण यूट्यूबवर पण व्हिडिओ करूया. तर अशा प्रकारे तुम्ही कॅलेंडर नक्की घ्या आणि ते कसं वाटलं ते नक्की कळवा. आणि याच्यावर तुम्हाला ना, हे मी कवर पेजचं तर सांगितलंच, पण याच्यावर तुम्हाला म्हणजे याचं या कॅलेंडरची विशेष विशेष गोष्ट अशी आहे की याच्यावर तुम्हाला इथे मराठी quotes वाचायला भेटतील प्रत्येक महिन्याला वेगवेगळे, जे की मी माझ्या स्वतःच्या मनाने लिहिले आहेत, कुठूनही इकडून तिकडून घेतलेले नाही आहेत, माझ्या मनाने लिहिलेले आहेत. आणि हे अक्षर पण माझंच आहे, ते मी मोबाईलच्या स्क्रीनवर हातांच्या बोटांनी लिहिलेले, हे त्याचं एक विशेष अजून बाब आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता हे कॅलेंडर आणि कसं वाटलं ते मला नक्की कळवाल. धन्यवाद. हा व्हिडिओ इथेच इथेच थांबवते आणि पुढचे व्हिडिओ लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करते. खूप धन्यवाद.